शेतकरी मित्र हो, आपण पाहत आहोत पिंप्राणी या गावी, शहादा तालुक्यातील पिंप्राणी या गावी नाल्यामध्ये अशा प्रकारे पाण्याचा नाल्यातून
कधी सुरू केलं ग्रामपंचायत आमचा पासून अगोदर पाणी विकत द्यायचं त्याला ते बंद केलं, आता फ्रीमध्ये बरं.
वापर केला जातो.
पाणी विकत? हा, म्हणजे
आता रब्बी हंगामामध्ये या नाल्यातील पाण्याचा वापर या पद्धतीने शेतासाठी, शेतीसाठी, शेती उपयोगासाठी केला जातो.
हो,
हे नाल्या नाल्याचे पाणी, नाल्यातील पाणी या पद्धतीने चारी तयार करून कोणतेही इलेक्ट्रिक साधन न वापरता किंवा डिझेल इंजिन न वापरता चारीद्वारे पाणी शेतामध्ये पिकासाठी घेऊन जातात, तो त्याचा वापर केलेला असतो. या ठिकाणी मित्र हो, आपण पाहत आहोत समोर वनराई बंधारा टाकलेला आपल्याला दिसत आहे आणि त्या वनराई बंधाऱ्यामध्ये पाणी अडवलेले आहे. नाले आता पाणी कमी होत असून नाल्यांमध्ये पावसाळा संपल्यानंतर नाल्यामधील पाणी कमी होत असताना अशा प्रकारे वनराई बंधारे टाकून ठिकठिकाणी पिंप्राणी या गावामध्ये पाणी अडवलेले आहे. आणि आपण पाहत आहोत या ठिकाणी जलपरी इलेक्ट्रिक मोटर बसवलेली आहे आणि या वनराई बंधाऱ्यात साठवलेल्या पाण्यातून हे बघा याप्रमाणे इथून सुद्धा मोटारीद्वारे शेतातील पिकांना पाणी दिलं जात आहे. तर रब्बी हंगामात नाल्यातून वाहणाऱ्या पाण्यातून याप्रमाणे पाणी अडवून हा वनराई बंधारा टाकलेला आहे आणि याच्यातून रब्बी हंगाम घेतला जातो. येथे कृषी विभागाचे अधिकारी सुद्धा पाहणी करायला आलेले आहेत, उपविभागीय कृषी अधिकारी.